बघा, एक छेद पाचचा कंसामध्ये सात अधिक सात गुणीला सात बराबर प्रश्नचिन्ह बराबर प्रश्नचिन्ह कंस बंद पुन्हा बराबर प्रश्नचिन्ह. प्रश्न कसा सोडायचा सर? लेकरांनो, कोणताही प्रश्न असो, गुगलवर प्रश्नातील केवळ तीन चार शब्द मांडा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. हा प्रश्न बुजगावना या टाईपमध्ये मोडणार आहे. शेतकरी आपल्या पिकांचं रक्षण व्हावं म्हणून शेतामध्ये एक काडी उभी करतो. अग्रभागाला मडकं, आडव्या काडीला एखादं जुनं शर्ट लटकवतो. चिमण्यांचा थवा येते, शेतातल्या पिका पिकांवर बसते, दाणे खायला लागते. एखादं वारं आलं, वाऱ्याची झुळूक की ते शर्ट असं फिरते. त्या पक्ष्यांचा असा गैरसमज भाव होते की माणूस आला, कोणीतरी माणूस गोटा फेका लागला, उडून जाते, पिकाचं रक्षण होते. तशाच पद्धतीची फसवणूक करण्याचा प्रयास किंवा याचा सकारात्मक अर्थ जर आम्ही मनाशी घेतला तर आमची मानसिक क्षमता तपासण्याचा हा स्पर्धा परीक्षेचा अंदाज असतो, एक पैलू असतो आमची परीक्षा घेण्याचा. हा प्रश्न काही अवघड नाही, एकदम सोपा आहे, लक्षात घ्या. कसा सर? तर पदावल्या सोडवत असताना आम्ही अभ्यास की प्रथमतः कंस सोडवायचा, नंतर चाचीचे ऑफची पद ज्याच्यामध्ये गुणाकार असतो ती सोडायची, नंतर भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी, या गोष्टी आम्ही शिकलो सगळं. बघा, एक छेद पाच, पहिली गोष्ट चा म्हणजे गुणाकार. आता कंसातील प्रोसेस पूर्ण करायची, ती करत असताना सुद्धा हा क्रम लक्षात ठेवायचा की बाबा कंस भागू बेव, पहिल्यानं कंस सोडवायचा. चाचीचेची पद कंसामध्ये नाही तर भागाकार कंसामध्ये नाही, गुणाकार आहे सर. मग आता इथं सात मांडा, अधिक चिन्ह मांडा आणि हा गुणाकार करून घ्या. साती साती एकोणपन्नास. हे बराबर प्रश्न, बराबर प्रश्न, बराबर प्रश्न, हे तीन बुजगावने उभे केले आणि मनामध्ये गोंधळ निर्माण कसा होईल याचं ही आणीबाणीची परिस्थिती, हे मानसिक संतुलन, मनोधैर्य आणि याच्यामधला संयम साधता आला का की विजयाचा डोंगर पार करायला वेळ लागत नाही. लेकरांनो, हे सगळं शहाणपण शिका, आमची गरिबी दूर झाली पाहिजे.
लक्षात घ्या, माझा गरीब ताट मानानं जगला पाहिजे यासाठी ही शिक्षणाची व्यवस्था आहे आणि त्यांना आरबळून देण्याचं काम. म्हणून ही गोष्ट शिका. हे कंस बंद केला सर, आमच्या लक्षात आलं, मला तर वाटते लक्ष द्या, तुमच्यापेक्षा मी जास्त गरीब आहो या भावनेपोटी बोलत असतो लेकरांना, लक्ष द्या. आता एक छेद पाच गुणीला कंसामध्ये आहे ही बेरीज एकोणपन्नास आणि सात किती होता तो सर? छप्पन. आता एक छेद पाच सोबत गुणीला छप्पन आहेत, हे छप्पन एकटे नसून छेदस्थानी एक असतो. आता हे अपूर्णांक दोन मधले अपूर्णांकाचा गुणाकार अंश अंशाचा छेदा छेदाचा म्हणजे छप्पन एक छप्पन पाच एक पाच, हा भाग लेकरांनो अकरा पॉईंट दोन न असा जातो. एखाद्या वेळेस पर्यायामध्ये हे उत्तर असेल किंवा जवळचं उत्तर तुम्ही अकरा देऊ शकता. जवळचं उत्तर सर, जवळचं उत्तर अकरा का द्यायचं? तर इथं दशांश चिन्हानंतर दोन आहेत, दशांश चिन्हानंतर पाच किंवा पाचच्या पुढील संख्या असेल तर उत्तर बारा द्यायचं असतं. दशांश चिन्हानंतर दोन आहेत म्हणजे पाचच्या आतील संख्या आहे, लक्ष द्या. दशांश चिन्हानंतर पाचच्या समोरची संख्या असेल सहा सात आठ नऊ तर मग उत्तर बारा. दशांश चिन्हामध्ये पाचच्या खालच्या संख्या असतील पाच चार तीन दोन एक वगैरे तर हे अकरा उत्तर. प्रस्तुत प्रश्नाचं अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या भावनेपोटी माऊली मला राबवतात, निमित्त करतात. मी काय मोठा हुशार, लय मोठा शहाणा माणूस नाही लेकरांना, फक्त तुमची कळकळ जिव्हाळा या भावनेपोटी तुमच्या मनातली गणिताची भीती काढण्याचा हा प्रयास म्हणा. माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत, लक्ष द्या. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न याच्यासाठी अभ्यासतो की गणित हा विषय सोपा बनावा, गणितावर कमांड यावी, गणित सोपं वाटावं, लक्षात. दररोज अभ्यासले गेलेले हे प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल हा विश्वास तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. पदावली ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.